नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजना. मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची संख्या खूप आहे आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्यांच्याकडे भांडवल नाहीये किंवा गरीब परिस्थितीमुळे त्यांना त्यांचा व्यवसाय सुरू करता येत नाही. मित्रांनो, त्यांना जर त्यांच्या व्यवसायासाठी पैसे हवे असतील तर ते पैसे सुद्धा कुणाकडून त्यांना मिळत नाहीत आणि याच गोष्टीचा विचार करून वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजना गव्हर्नमेंटने सुरू केलेली आहे. मित्रांनो, काय आहे ही योजना, कशी अंमलबजावणी होते, यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजना या योजनेअंतर्गत नागरिकांना स्वतःचा लघु उद्योग सुरू करण्यासाठी एक लाख रुपयाचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. मित्रांनो, लक्षात ठेवा, बिनव्याजी कर्ज दिले जाते, कुठलंही व्याज तुमच्याकडून आकारलं जात नाही. मित्रांनो, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास मंडळ कर्ज योजनेचा मुख्य उद्देश हा राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागासवर्ग प्रवर्गाच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींचा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकास करणे हे मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, आता आपण याचं माहिती पत्रक बघूयात. या योजनेचं नाव आहे वसंतराव नाईक लोन योजना. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र राज्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत ही योजना राबवली जाते आणि या योजनेचा लाभ हा एक लाख रुपये आहे. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास वर्गातील नागरिकांचा विकास करणे हे या योजनेचे उद्देश आहे. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास वर्गातील नागरिक ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करू शकतात. नागरिकांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे, नागरिकांना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना आत्मनिर्भर बनवणे, राज्यातील बेरोजगारी कमी करून राज्याचा औद्योगिक विकास करणे, राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील नागरिकांचे जीवनमान सुधारणे, राज्यात रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देणे ही सर्व उद्दिष्ट वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजनेचे आहेत. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना व्याज आकारण्यात येणार नाही. या योजनेअंतर्गत शासनाचा सहभाग हा शंभर टक्के असणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे अर्जदार घरी बसून आपल्या मोबाईलच्या साहाय्याने या योजनेचा अर्ज करू शकतो. नागरिकांना स्वतःचा एखादा लघु उद्योग सुरू करण्यासाठी एक लाख रुपयाचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जाते.
मित्रांनो, या योजनेअंतर्गत एक लाखापैकी पंच्याहत्तर हजार रुपये हा पहिला हप्ता स्वरूपात दिला जातो आणि योजनेचा उर्वरित दुसरा हप्ता हा पंचवीस हजार रुपये हे प्रत्यक्ष उद्योग सुरू झाल्यावर तीन महिन्यानंतर जिल्हा व्यवस्थापकाच्या तपासणी अभिप्रायानुसार दिला जातो. म्हणजे इथे तुमचा व्यवसाय सुरू झाल्यानंतर तुम्हाला पंचवीस हजार रुपये मिळतात. मित्रांनो, यासाठी प्राधान्य दिलं जातं निराधार व्यक्तींना, विधवा महिलांना, तसेच शासनाच्या कौशल्य विकास विभागामार्फत प्रशिक्षण घेतलेली तसेच अनुभव असलेली तरुण मुले मुली यांना सुद्धा प्राधान्य दिलं जातं. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या जिल्हा लाभार्थी निवड समितीमार्फत करण्यात येते. या योजनेअंतर्गत कर्जाची परतफेड ही कर्ज वितरित केल्याच्या नव्वद दिवसानंतर सुरू करण्यात येईल. त्यानंतर लाभार्थ्याकडून कर्जाच्या परतफेडीच्या रकमेचे पुढील दिनांकाचे आगाऊ धनादेश म्हणजे चेक सुद्धा घेण्यात येतील. लाभार्थ्याला नियमित अठ्ठेचाळीस महिने म्हणजेच चार वर्ष हे दोन हजार पंच्याऐंशी रुपये एवढीच परतफेड करावी लागणार आहे. मित्रांनो, नियमित कर्जाची परतफेड न करणाऱ्या लाभार्थ्यांना जेवढे कर्जाचे हप्ते थकीत होतील त्या रकमेवर दसा दशे चार टक्के व्याजदर आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, लाभार्थ्याने जर कर्जाचे हप्ते भरले नाही तर त्यामुळे कर्जाची वसुली न झाल्यास लाभार्थ्याने तारण म्हणून ठेवलेले तसेच त्यांनी जे जामीनदार दिलेले आहेत त्यांच्याकडून कर्ज वसुली करण्यात येईल, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मी व्यवसायांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगते आहे की कुठले व्यवसाय आहेत. कृषी क्लिनिक, मत्स्य व्यवसाय, संगणक प्रशिक्षण, पॉवर लिटर, हार्डवेअर व पेंट शॉप, चहा विक्री केंद्र, सायबर कॅफे, सॉफ्ट टॉईज विक्री केंद्र, xerox, stationery, ice cream parlour, मासळी विक्री, भाजीपाला विक्री, सलून, ब्युटी पार्लर, मसाला उद्योग, पापड उद्योग, फ्रीज दुरुस्ती. मित्रांनो, असे खूप सारे व्यवसाय यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही एकदा ती पूर्ण यादी बघून घ्या आणि तुम्ही कोणत्या व्यवसायात तुम्हाला कोणता व्यवसाय सुरू करायचा आहे तो एकदा बघून घ्या आणि त्यानुसार या योजनेसाठी अर्ज भरा. मित्रांनो, यासाठी काही अटी आहेत, त्या आहेत: अर्जदार विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचे वय हे अठरा ते पंचावन्न वर्ष या दरम्यान असणं आवश्यक आहे. अर्जदाराचे स्वतःचे बँकेत म्हणजे नॅशनलाइज बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे आणि ते खाते तुमच्या आधार कार्ड बरोबर तसेच तसेच मोबाईल नंबरला लिंक असणे सुद्धा आवश्यक आहे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त असता कामा नये. लाभार्थ्याने गैरकानूनी व्यवसाय केल्यास त्याला दिलेला लाभ वसूल करण्यात येईल व त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जर लाभार्थ्याने मध्येच नियमित कर्जाची परतफेड केली नाही तर अशा परिस्थितीत व्याज परतावा दिला जाणार नाही.
लाभार्थ्याने ऑनलाईन पोर्टलवर उद्योग सुरू केल्याचे किमान दोन फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. लाभार्थ्याला महाराष्ट्राचा रहिवासी असणे फार आवश्यक आहे. अर्जदार हा कुठल्याही बँकेचा, वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला आणि एकदाच या योजनेचा अर्ज करता येणार आहे. लाभार्थ्याने सुरू केलेल्या व्यवसायाचा विमा स्वखर्चाने उतरवणे तसेच दरवर्षी विम्याचे नूतनीकरण करणे बंधनकारक असेल. मित्रांनो, या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्ड, रहिवासी दाखला, पॅन कार्ड, रेशन कार्ड, वीज बिल, मोबाईल नंबर, उत्पन्नाचा दाखला, ईमेल I D, passport आकाराचे फोटो, प्रतिज्ञापत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, व्यवसाय सुरू करणार त्याचे कोटेशन आणि बँक खात्याची माहिती ही तुम्हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक मी दिलेली आहे. मित्रांनो, या वेबसाईटच्या लिंकवरती आपण गेल्यानंतर हे त्याचं फ्रंट पेज ओपन होतं. या फ्रंट पेजवरती गेल्यानंतर आपल्याला इथे नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपली संपूर्ण माहिती भरायची आहे आणि सबमिट करायची आहे. तुम्ही वै बरं मित्रांनो, अजून एक गोष्ट यामध्ये आहे की तुम्ही वैयक्तिक कर्ज घे तुम्हाला वैयक्तिक कर्ज सुद्धा घेऊ शकतो. त्याचबरोबर गट प्रकल्प कर्ज म्हणजे तुमचे जर गट असेल तर ते कर्ज सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. त्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. जर तुम्ही गटाचं कर्ज घेणार असाल तर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जर वैयक्तिक कर्ज घेत असाल तर यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही टॅब दिसत आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. यामध्ये पहिलं आहे वैयक्तिक माहिती, त्यानंतर आपल्या पत्त्याचा तपशील आहे, त्याच्यानंतर उत उत्पन्न, व्यवसाय आणि बँकेचा तपशील द्यायचा आहे तिसऱ्या याच्यामध्ये. त्यानंतर दस्तऐवज म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स तपशील आहे, त्यानंतर घोषणापत्र आहे आणि डाउनलोड ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याची छान प्रिंट काढून घ्यायची आहे आणि ती तुमच्याजवळ असू द्यायची आहे. तर मित्रांनो, वसंतराव नाईक महामंडळ कर्ज योजना आज आपण बघितली. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन योजनांसाठी आपल्या मित्रमैत्रिणी, फॅमिली मेंबर्सना शेअर करा आणि आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. CLOUD MARATHI, धन्यवाद.